नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Admin Ninad या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण दिनांक 22 एप्रिल 2025चा शासन निर्णय जो मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेला आहे तो शासकीय अधिकारी कर्मचारी यांना निलंबन कालावधीमध्ये करावयाची मार्गदर्शक सूचना आणि त्याची कार्यवाही यासंबंधीचा आहे. खरं तर जे अधिकारी कर्मचारी शासकीय सेवेमध्ये दाखल होतात त्यांना निलंबन कालावधी काय असतो, निलंबन कालावधीमध्ये कुठल्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब केला पाहिजे, एखाद्या व्यक्तीचं निलंबन झालं त्याचं मुख्यालय कुठलं असतं, त्याला वेतन आणि भत्ते कुठल्या स्वरूपाचे मिळत असतात, तसंच त्याला जर आपली सेवा पुन्हा कार्यान्वित करायची असेल तर त्याकरिता शासनाने कुठल्या अटी शर्ती लागू केलेल्या आहेत, या साऱ्यांची माहिती जाणून घेण्याकरिता शासनाने दिनांक 22 एप्रिल 2025ला शासन निर्णय जारी केलेला आहे. या शासन निर्णयाची माहिती घेतल्यावरती आपल्याला जर आपल्या व्यक्तीचे, एखाद्या जवळच्या व्यक्तीचे किंवा आपले स्वतःचे काही अपरिहार्य कारणामुळे जर निलंबन झालं तर आपल्या निलंबन कालावधीमध्ये कुठल्या गोष्टींची पात्रता ठेवावी लागते, म्हणजे कुठले डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी ठेवावे लागतात, तसंच जर आपल्याला पुन्हा कार्यान्वित सेवा करायची असेल तर त्याकरिता असणारं कागदपत्रांची जमवाजमवती कुठली आहे, तसंच निलंबन कालावधीमध्ये आपलं मुख्यालय कुठलं असणार आहे, आपल्याला कुठल्या कुठल्या ठिकाणी जाण्यापासून मज्जाव असणार आहे, अशा साऱ्यांची माहिती इत्यंभूतरित्या या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. हा शासन निर्णयामधील ज्या 7 तरतुदी आहेत त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तसंच निलंबन कालावधी म्हणजे काय, निलंबन का केलं जातं, त्याकरिता असणारी कारणं कुठली कुठली आहेत याबद्दल ह्या शासन निर्णयामध्ये जी प्रस्तावना दिलेली आहे ती प्रस्तावना देखील आपण अभ्यासणार आहोत. आणि एकंदर जे नवीन शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत किंवा जे आता सेवानिवृत्त होण्याच्या मार्गावर आहेत या साऱ्यांच्या मनामध्ये निलंबनाविषयी जे प्रश्न आहेत त्या साऱ्याची उत्तरे मिळवण्याचा प्रयत्न आपण या शासन निर्णयाद्वारे करणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला जरूर पहा, सर्वांना शेअर करा. निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रकरणांचा आढावा घेण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय यांचा 22 एप्रिल 2025 हा शासन निर्णय आहे. वाचा या सदराखाली त्यांनी एकूण 8 संदर्भ दिलेले आहेत. मी या संपूर्ण संदर्भांचा अभ्यास केला आणि त्यातूनच हा पुढील व्हिडिओची माहिती मी आपल्याला देत आहे. प्रस्तावनामध्ये बघा, त्यांनी यामध्ये सरळ सांगितलं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 4 मधील तरतुदीनुसार निलंबाधीन म्हणजे ज्याचं निलंबन झालं, निलंबनाधीन असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याच्या निलंबनाच्या आदेशात फेरबदल करण्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्यास आहेत. शासकीय कर्मचाऱ्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कार्यवाही विचाराधीन असल्याने व प्रलंबित असल्याने निलंबित केलं असेल त्याच्या निलंबनाचा आढावा घेऊन सक्षम अधिकारी त्याचे निलंबन चालू ठेवावे किंवा कसे याचा निर्णय घेऊ शकतात.
जर एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाल्यामुळे जर निलंबित केलेला असेल तर त्या प्रकरणी निलंबनाच्या आदेशात फेरबदल करण्यापूर्वी वा तो रद्द करण्यापूर्वी या प्रयोजनार्थ शासनाने गठीत केलेल्या निलंबन आढावा समितीची शिफारस संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याने प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. म्हणजे कमिटी बसणार आहे निलंबनासाठी, त्याची शिफारस सक्षम अधिकाऱ्याने स्वतःकडे घेतली पाहिजे. आता हे जजमेंटचं त्यांनी उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, Ajay Kumar Chaudhary versus Union of India, त्याचा रेफरन्स या ठिकाणी दिलेला आहे. निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रकरणी 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगविषयक कार्यवाही अथवा न्यायिक कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही, अशा प्रकरणी निलंबन समाप्त करण्याशिवाय पर्याय राहत नाही. जर 3 महिन्याच्या शिस्तभंगविषयक कार्यवाही सुरू करण्यात आलेली असेल तर निलंबन चालू ठेवण्याकरिता आदेश निर्गमित करणे आवश्यक आहे. ही आपली महत्त्वाची निकड या ठिकाणी शासनाने जारी केलेली आहे. निलंबन समाप्त झालेल्या कर्मचाऱ्याकडून चौकशीच्या कामात अडथळा होऊ नये म्हणून शासन त्याची अन्यत्र बदली करू शकते किंवा कोणतेही अभिलेख कागदपत्रे हाताळण्यासाठी त्याला प्रतिबंध करू शकते. निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांचा आढावा घेण्याबाबत शासन निर्णय अस्तित्वात आलेला आहे. आता या ठिकाणी सर्वसाधारण सूचना बघा शासन निर्णयामध्ये काय आहेत. निलंबनाचा कालावधी. निलंबन ही प्रशासकीय स्वरूपाची कार्यवाही असली तरी शासकीय कर्मचाऱ्यास दीर्घकाळ निलंबन ठेवल्याने त्याच्या वैयक्तिक व सामाजिक जीवनावर परिणाम होतो. इतर भत्त्यांचा खर्चही त्या दरम्यान शासनाला सोसावा लागतो. त्यामुळं वाजवीपेक्षा जास्त अधिक कालावधीसाठी त्याचं निलंबन होणार नाही याची सक्षम प्राधिकरणाने दक्षता घेणे आवश्यक आहे. तर ह्याचा विचार करून काय निर्णय घेतला आहे, तर निलंबित शासकीय कर्मचाऱ्याच्या ज्या प्रकरणी निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही अथवा न्यायिक कार्यवाही यापैकी कोणतीही कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही, अशा प्रकरणी त्याचे निलंबन सदर 3 महिन्यांच्या कालावधीत संपल्यानंतर पुढे चालवता ठेवता येणार नसल्यामुळे निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध त्याच्या निलंबनापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगविषयक कार्यवाही सुरू करण्याची दक्षता सक्षम प्राधिकरणाने घ्यावी. म्हणजे 3 महिन्याच्या कालावधीपर्यंतच त्याच्यावरती कार्यवाही सुरू झाली पाहिजे. निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्यात विभागीय चौकशी, न्यायिक चौकशी सुरू केली नसल्यास 3 महिन्याचा कालावधी संपल्यावर तर निलंबन पुढे चालू ठेवता येणार नाही, त्याचा पुनर्स्थापित करण्याचा निर्णय घ्यावा. सो अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. त्या 2 टीप या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरं बघा, निलंबनाच्या कालावधीतील मुख्यालय. निलंबनाधीन शासकीय कर्मचारी हा सर्वसाधारण पण शासकीय कर्मचारी लागू असलेल्या सेवेच्या इतर सर्व शर्तीच्या अधीन असल्याचे समजण्यात आले आहे. त्यामुळे तो पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडू शकत नाही. अशा प्रकारे एखाद्या शासकीय सेवकाचे मुख्यालय हे त्याचे कर्तव्याचे अखेरचे ठिकाण असल्याचे समजण्यात येते. निलंबनाधीन कर्मचाऱ्याने त्याचे मुख्यालय बदलण्याची विनंती केली असेल तेव्हा अशा बदल्यामुळे शासनास प्रवास भत्ता इत्यादीसारखा कोणताही जादा खर्च करावा लागणार नाही, गुंतागुंत होणार नाही. असं जर सक्षम प्राधिकाऱ्याला खात्री पडली तर मुख्यालय सोडण्याची परवानगी तो देऊ शकतो.
अपवादात्मक परिस्थितीत नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाच्या प्राधिकाऱ्याने निलंबनाचा आदेश काढला असेल तर अशा निलंबनाची माहिती तात्काळ संबंधित कर्मचाऱ्याच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास कळवावी, परिस्थिती देखील कळवावी. प्रतिनियुक्तीच्या डेप्युटेशनच्या कालावधीतील निलंबन बघा. शासकीय कर्मचारी प्रतिनियुक्तीवर असताना संबंधित नियोक्त्याने निलंबनाचा आदेश काढला असेल तर त्या प्राधिकाऱ्याने अशा निलंबनाची माहिती संबंधित कर्मचाऱ्याच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास तातडीने कळवावी. परिस्थितीत <coughs> जी परिस्थिती आहे ती देखील कळवावी. ACBने जर निलंबन केलेलं असेल तर त्या ठिकाणी कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याबाबत फौजदारी प्रकरणात विशेषतः लाचलुचपत लाच घेण्याच्या प्रकरणामध्ये शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध 3 महिन्यात शिस्तभंगविषयक कारवाई सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे ACBने संबंधित प्रशासकीय विभागास तातडीने उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. हे महत्त्वाचे आहे. निलंबन समाप्तीचे आदेश बघा. निलंबनाधीन कर्मचाऱ्याचे निलंबन आढाव्याअंती संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतला असल्यास त्याबाबतचे आदेश तातडीने निर्गमित करण्याची दक्षता सक्षम प्राधिकाऱ्याने घ्यावी. निलंबनाच्या समाप्तीबाबतचे आदेश निर्गमित झाल्याशिवाय पुनर्स्थापित करण्यात येऊ नये. तर 3 महिन्याच्या आत कार्यवाही सुरू झाली नाही तर त्याला पुनर्स्थापित करण्यात यावं. फौजदारी प्रकरणातील लाच प्रकरणामध्ये आढाव्यातील सूचना. फौजदारी प्रकरणातील निलंबनास मुदतवाढ द्यावी किंवा कसे याबाबतचा निर्णय घेण्यापूर्वी सक्षम प्राधिकाऱ्याला या प्रयोजनार्थ गठीत करण्यात आलेल्या निलंबन आढावा समितीची शिफारस प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. अशावेळी निलंबित कर्मचाऱ्याविरुद्ध निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगविषयक कार्यवाही अथवा न्यायिक कार्यवाही सुरू केलेली असेल तर 3 महिन्याच्या पुढील कालावधीत निलंबन चालू ठेवावे किंवा कसे याबाबतची शिफारस प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी 3 महिन्याच्या कालावधीत कार्यवाही सुरू झालेली नाही असा आढावा अशी प्रकरणे निलंबन आढावा समितीसमोर ठेवण्यात येऊ नये तर तातडीने त्याला पुनर्स्थापना करावी. म्हणजे त्याचं निलंबन झालं आहे त्याच्या 3 महिन्याच्या कालावधीपर्यंत जर कुठलीही कार्यवाही सुरू झाली नाही आहे तर त्याला आहे ठिकाणी पुनर्स्थापना देण्यात येते. जिथे फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्याविरुद्ध <coughs> शिस्तभंगविषयक कार्यवाही सुरू करावी किंवा कसे, तसेच अभियोग दाखल करण्यास मंजुरी द्यावी किंवा कसे याबाबत जाणीवपूर्वक निर्णय घेण्यात यावा. हा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. मुदतवाढ ही कमीत कमी कालावधीची असावी. मुदतवाढ एकावेळी 6 महिन्यांपेक्षा अधिक कालावधीची असणार नाही. निलंबनास 3 महिन्याच्या कालावधीपुढे मुदतवाढ देण्याचा निर्णय झाल्यास ती कमीत कमी कालावधीची असली पाहिजे. मानवी निलंबन प्रकरणात पहिल्या 3 महिन्यांचा कालावधी संपुष्टात येण्याच्या दिनांकास देखील संबंधित शासकीय कर्मचारी अटकेत असेल तर त्यावेळी निलंबनाचा आढावा घेण्याची आवश्यकता नाही. ज्या दिवशी अटकेतून सुटका होईल तशी सुटका करण्यात आल्याचे त्याच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास कळवण्यात येईल आणि त्या दिवसापासून 3 महिन्याच्या आत निलंबनाचा आढावा घेण्यात येईल.
तर निलंबनाचा आढावा घेण्यासाठी समिती कुठल्या प्रकारची आहे बघा. गट अ आणि गट ब यांच्याकरिता अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव हे अध्यक्ष असतील. अतिरिक्त पोलीस महासंचालक, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक सदस्य असतील. सहसचिव, उपसचिव सदस्य असतील. संबंधित मंत्रालयीन विभागाच्या संबंधित कक्षाचे सहसचिव, उपसचिव सदस्य सचिव असतील. तर गट क आणि गट ड या कर्मचाऱ्यांसाठी विभागीय आयुक्त हे अध्यक्ष असतील. विभागीय स्तरावर कार्यरत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा वरिष्ठ अधिकारी सदस्य असेल. उपायुक्त विभागीय महसूल सदस्य सचिव असतील. तर प्राधिकाऱ्याच्या म्हणजे नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या उपायुक्त दर्जाचा प्रतिनिधी आमंत्रित सदस्य असेल. तर मंत्रालयीन गट क आणि गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांकरिता वेगळी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. 2-3 टिप्स त्यांनी ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि ह्याचा <clears throat> विचार करून ही निलंबनाची कार्यवाही कशा रीतीने करण्यात येईल त्याचा त्यांनी सारासार विचार केलेला आहे. या व्हिडिओमधून आपण हे निलंबनाची कार्यवाही एकंदरीत कशी असेल त्याबद्दलचा एक बेसिक आढावा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीचं किंवा स्वतःचं दुर्दैवाने निलंबन झालं तर त्यावेळी आपल्याला कुठल्या गोष्टींचा पाठपुरावा करणं आवश्यक आहे आणि कुठल्या गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे, त्याकरिता हा प्रस्तुत निर्णय, शासन निर्णय महत्त्वाचा आहे. निलंबन आढावा समितीने कुठल्या गोष्टींचा विचार करायचा आहे हे बघा, म्हणजे ती कागदपत्र आपल्याकडे असली पाहिजेत त्यावेळेला. फौजदारी प्रकरणाच्या अनुषंगाने शिस्तभंग विषयक कार्यवाहीचे दोषारोप बजावण्यात आलेल्याचा दिनांक, दोषारोपांचे स्वरूप, गांभीर्य, संभाव्य कमाल शिक्षा, शिस्तभंग विषयक कार्यवाहीची सद्यस्थिती, न्यायालयात दोषारोप दाखल करण्यात आलेले आहे असल्यास दोषारोप स्वरूप, गांभीर्य, संभाव्य कमाल शिक्षा, पोलीस तपासाशी संबंधित सद्यस्थिती, केस डायरी, साक्षीदारांचे जबाब आणि पोलिसांनी गोळा केलेले अन्य पुरावे, न्यायिक प्रकरणातील सद्यस्थिती, निलंबनाचा कालावधी, निलंबित शासकीय सेवकास सेवेत पुनर्स्थापित केल्याने तपासावर होणारा परिणाम, जर निलंबित शासकीय सेवकास सेवेत पुनर्स्थापन केले तर कार्यालयीन शिस्तीवर काय परिणाम होऊ शकतो, त्याचा सेवा तपशील या ठिकाणी जमा करायचा आहे, निर्वाह भत्त्याची टक्केवारी व रक्कम, या साऱ्या गोष्टी आपण अधिकाऱ्यांकडे म्हणजे निलंबन आढावा समितीकडे जमा करायचा आहे. त्यामुळे अशा या पूर्ण शासन निर्णयामध्ये आपण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या अनुसार निलंबनाची कार्यवाही कशा पद्धतीने करण्यात येते त्याची एक बेसिक मूलतः माहिती घेतलेली आहे आणि याचा प्रत्येक शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याला अत्यंत नितांत फायदा होणार आहे. खाली त्यांनी अनेक्षर 1, 2, 3मध्ये पत्रांचा नमुना दिलेला आहे. आदेश कसा काढण्यात येतो निलंबनाचा तो देखील आपण पाहून घेऊ शकता. या समवेत मानीव निलंबनाव्यतिरिक्त निलंबन असेल तर आदेश कसा असतो ते पाहून घेऊ शकता. निलंबन आदेश रद्द करण्याच्या आदेशाचा प्रमाण नमुना तो पाहून घेऊ शकता. अशा रीतीने या साऱ्या व्हिडिओचा आपल्याला उद्देश हा निलंबनाविषयी पूर्णतः माहिती करून देणे हाच आहे. त्यामुळे या व्हिडिओला प्रत्येक शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यामध्ये जरूर पोचवा आणि Admin Ninad चॅनलला सबस्क्राईब करा. आपला आभारी आहे.